हॅलो फ्रेंड्स, अगदी सोपा प्रश्न घेऊन आलोय बघा तुमच्यासाठी. एक कपाट चार हजार पाचशे रुपयांना घेऊन वाहतूक दोनशे रुपये दिली. आता ते कपाट चार हजार तीनशे ऐंशी रुपयास विकले तर व्यवहारात नफा झाला की तोटा? बघा मित्रांनो, चार हजार पाचशेला घेतलं होतं, चार हजार पाचशेला घेतलं होतं, दोनशे रुपये प्रवास वाहतूकवाल्याला दिले, म्हणजे ती वस्तू मला मिळाली चार हजार सातशे रुपयाला. आणि मी कितीला विकली? चार हजार तीनशे ऐंशीला. कितीला विकली? चार हजार तीनशे ऐंशीला विकली आहे. नफा होईल का तोटा? कमी किमतीत विकली ना, तोटा होणार. कितीचा? शून्य, सात ना हात दोन आणि सात ना तीन तीन, तीनशे वीस रुपयांचा काय होतोय मित्रांनो? तोटा होतोय. बघा काय होतोय, तोटा होतोय ना तीनशे वीसचा. ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. आणि मला माहिती आहे मित्रांनो तुमचं देखील उत्तर आलेलं असेल. उत्तर आलंय ना मित्रांनो, कमेंट्समध्ये यास कळवायचं आहे ना, लाईक ठोकून द्यायचंय, फॉलो करून घ्या, व्हिडिओला सेव्ह करून घ्या. तुमचे मित्र मैत्रिणी जर अभ्यास करत असतील मित्रांनो त्यांच्यापर्यंत शेअर करा. यदा कदाचित ती दुसरी रील्स पाहत असतील मित्रांनो, फालतूवाली कामाची आहे, शेअर करून घ्यायचंय. ओके.